माय बाई, shantabai घरी नव्हती का? कुठे गेलता हो shantabai? कोणा गावाला गेलता का? आ? <laughs> हो व, इमले माय मायच्या भेटीला गेलती व. माय बाई, काऊन तब्येत गिब्येत चांगली आहे ना मायची? नाही, अचानक गेला का चांगलं नाही? नाही नाही, तब्येत गिब्येत साजरी होती, यादच आलती बिचारे. <laughs> 2 दिवसाच्या पहिले स्वप्नातच आली. आणलं जाऊ दे बाई, घेतो बाई भेट घेऊन, म्हणून मग गेली. मग लगबग तशीच गेली अन रातभर राहिली ना आली. राहिलं कुठे होते व. पण जाच वाटलं मले. म्या म्हणलं जाऊ दे, बाबड्याच्या बाबाला म्हटलं मी जातो आणि येतो म्हटलं मायाची भेट घेऊन. <laughs> असं का? काय म्हणे मग, साजरा आहे मग आता? साजरं काय आता, म्हातारपण <laughs> चालूच आहे. आता एकटं आता सारा अंग दुखते, हे दुखते, ते दुखते, ते दुखते सांगे. मी म्हणलं मा आता तो आज काय आमचं दुखते, आता तू दुखीण्यात नवल का हाय? अन जाऊ द्या म्हणलं, देवाचं नाव घेत जाय आणि बसत जाय. आता वय झालं, चिडचिडी करते, भावजाई सांगे लय बडबड करते म्हणे बुडी आता. म्हणलं माय करू दे, एका कानानं ऐकत जाय आणि दुसऱ्या कानानं सोडून देत जाय, काय नाद नको लागत जाऊ म्हटलं, करू देत जाय बडबड. तर हो म्हणे, तशी मी भावजाई साजरी आहे, पण म्हातारे लोक सुचू देत नाहीत ना मग, लय त्रास देतात. काय ना आपली माय आहे म्हणून काय झालं? हे बाय, कालचीच गोट आता मी होती तर पाहिलं ना, तिनं साजरं वग पोळी झाली आणि लागे मामायला जेवायला दिलं. माय माय म्हणे मला कोण जेवायला पहिले देऊन राहिली? हा, अन एवढी जरा तुला घाई झाली का? सांग, तिनं घाई काऊन केली की बा गरम गरम झालं जेवून घ्या. अन माई मायच उपटपणा करे. शेवटी मॅच म्हटलं माय मुकेट राय, मायला म्हटलं मा ते तुले गरम गरम खाऊ घालते, नशीबवान आहेस म्हटलं तू, ते सून तुले गरम गरम खाऊ घालते तर खात जा ना म्हटलं. काले फालतू उगाच फाटे फोडतो, सकाळी दिन ना म्हटलं थंडगार शिय पात, मग खात जाशील काय? मग मुकीच राहिली. अशी करते माय भाऊजाई म्हणे. मी आणलं जाऊ दे म्हटलं माय बाय, आता आम्ही काय म्हणलं बाई, येतो आणि भेट घेतो आणि चालत जातो, मी काय तुला म्हणत नाही म्हटलं मा असं का तसं, जे काय करायचं आहे ते तुलेच करावं लागणार आहे म्हटलं, लढून कर, हसून कर, हा शिव्या देऊन कर का बोलून कर, पण ते करा शेवटी तुलेच लागेल म्हणलं. आम्ही काय म्हणलं बाई, भेट घेतो चाललो जातो, हा तुमचे तुम्हीच हा, आमचं काही म्हणणं नाही म्हटलं, फक्त तिले म्हटलं पोटभर खाऊ घाल आणि तिची तेवढी काळजी घे म्हणलं. आता म्हातारपण आहे, चिडचिड करते, आम्हाला माहित आहे, बोलली दुगली तर ऐकून घेत जाय म्हटलं, असं समज की तुझी मायच बोलते, आणि तुला नाही बोला वाटलं तर बोलतही नको जात जाऊ म्हटलं तिच्या संग, फक्त तिले काही टाचून टुचून नको बोलू म्हटलं. जाऊ दे आता किती दिवसाचं सोबती आहे. हो माय, ते तर आहेच, शेवटी भाव जायलाच आपल्याला चोपडा लागते. बरं इमले तसं म्हणशील तर चोपडा लागते तर बरोबर आहे ना, आपण त्याच्या घरात नाक खुपसा, हा 2 दिवस जा अन तन फन तन फन करा, मामायले हे नाही, मामायचं असं मा बापाचं तसं, आणि आपल्याच्यानं होते का करणं? आपल्या घरी आणणं होते ते का आपलं तर ते जाऊन राहणं होते, शेवटी त्याच्या सुनेलाच करणं आहे. हा मी काही म्हणत नसतो बाई, उलसक तुलसक म्हणलं तर म्हणलं, पण असं म्हणत नसतो मी जास्त, बाकीच्या सारखं नसतं करत. तर ते जाण भावजाईच्या डोक्यावर मिरे वाटा आणि थै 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 नाचान, मा बापाला हे कमी आहे मामायले ते कमी आहे, आपल्या अंगात पहिला करीना काही नाही.
हा आणि का आले त्या फालतू सुनवायरीच्या डोक्यावर हे? ते करते ना तिच्या पोरीनं. हा उपाशी थोडी ठेवते आपल्या माय बापाले. हा उपाशी ठेवीन, घरातून काढून देईन ता बोलू, पण तसे काहीच नाही ना, साजरा आहे ना सगळं. मग उगाच फालतूच मा म्हणणं असं आहे, मा म्हणणं असं आहे, आपण आपल्या घरात ध्यान द्या, आपल्या सासू सासऱ्याला खाऊ घाला, आपले सासू सासरे वाऱ्यावर सोडा आणि भावाच्या घरी जाऊन मायबापाले खाऊ घाला. हे कोण शिकवलं? ते भाऊजाई खाऊ घालीन, तिचं काम आहे ते. ते द्यायचं खाते, ते द्यायले खाऊ घालीन. आपल्याला इकडचं खा लागते ते इकडच्या खाऊ घाल लागते. अशा मताची मी हाव. मी स्पष्ट म्हणत असतो मा भाऊजाईले, ह्या पाय माय माय बोलीन काय नाही बोलीन काय, तू तिले बोलते तुले बोलीन, तुमच्या तुम्हीच हा, आम्ही काही तुमच्या मधात बोलत नाही. मी तर शब्दही बोलत नसतो. माय बहीण तरी एखाद्या ती करते, मी नच म्हणत, मी म्हणतो नाही, शेवटी तिच्याच हातचं पाणी पिऊन आपल्या मायचा जीव जाणार आहे. आपण तर लय जीव म्हणतो पासल्या पायरी लढायले आणि पळायले, शेवटी सुनेच्या आणि पोराच्याच मांडीवर जीव जाते आणि तोच साजरा राहते. आपण किती केलं तर ते काही फायदा नाही. शेवटी मोक्षप्राप्ती सुनेच्या हातून पाणी पिऊनच होते हो बाई, लेकाच्याही नाही सुनेच्या. काऊन तर भरेल लुगड्या कोण धुते? सून. हागा मूत कोण करते? सून. भाकर कोण खाऊ घालते? सून. आ आपण काय करतो? जाऊन तर ती फक्त 10 दिवस लढतो, हा बायाजवळ घराने करतो. मा भाऊ जाईन मामाचे येले केले, आपण काऊन नाही गेलो मग करायले? असं आहे मा म्हणणं. मा म्हणणं आपण आपल्या घरच्या खाऊ घाला, भाऊजाईचे घराने करू नये, तिले शास्त्रीचं शिकवू नये. तिचं फक्त एवढं म्हणत असतं, बाई करणं तुलेच आहे माय, हसून कर का लढून कर, हसून करशील तर तुले सोपं जाईन, लढून करशील तर तुलेच भारी जाईन. आम्ही काय माय घेऊ भेट घेऊ आणि चाललो जाऊ, असं म्हणत असतो बाई मी तिले. चालली तर भेट घेतो, चालले तर मायले समजावून सांगतो, दोन शब्द तिले सांगतो, मा तू मुकी राय, भाऊजीले काय करतो काय म्हणतो तिले, तिने केलं पाहिजे ना आपल्या मायचं. मी अशी हाव मग तू काही म्हणशील तर. <laughs> गेली रातभर राहिली, बरं वाटलं मायजवळ, रातभर निजलो लय वाखळ गप्पा केल्या दोघी मायलेकीनं. <laughs> ऐकू येत नाही आता, भली आ करते. <laughs> याद राहत नाही, एकच गोष्ट 10-10 खेप सांगते, आपल्याला तेच ती विचारते. आता काय म्हातारपण होय. म्हणलं म्हणलं चाल ना माघारी, नाही म्हणे, अह म्हणे मी नाही येत म्हणे तुझ्या घरी. काय करू म्हणे जवळच्या घरी येऊन. म्हणलं मी तर तुला राहायलाच नेऊन राहिली, चाल ना म्हटलं 2-4 दिवस राय, 8 दिवस राय, जा. मा भाऊ नाही म्हणे, काही नेऊ नको म्हणे बाई, तिचे मग त्रास होते म्हणे, दगदग होते म्हणे तिले. मी म्हणलं अरे स्पेशल गाडी पाठवतो म्हटलं, हा गाडीत नेतो, एसटी गिष्टी नाही नेत म्हटलं का परी, घरी जातो गाडी सांगतो गाडी आणतो. मा भाऊ म्हणे मग नाही भाऊजाई म्हणे राहू द्या म्हणे बाई, तिच्यात जा म्हणे, भेट घेऊन जात जा म्हणे. मग साजरीच आहे की नाही एखादी तर म्हणत होती जा तुमच्या मायले घेऊन, हा म्हणत होती ना, उद्धट असती तर आपण तर जाऊन शानपणा तिच्या डोक्यावर केला असता तर. मग असं आहे, आपण चांगलं राहिलं ना ती चांगलं करते, असं आहे ना. शेजाऱ्या पाजारी विचारलं मी, म्हणलं का वा कसं करते वा, सांगत मस्त करते म्हणत.
लागे गरम गरम जेवायला देते, लुगडं धुते, सबन करते. मग काय करावं अजून तिनं? तिचे लेकरं बाकरं, तिचा धंदा नाही का तिले? मग काय तर मी विचारलं शेजारी गिजारी जसं म्हटलं का व कसं काय हाय? नाही म्हणे साजरा आहे म्हणे, बुडीच आता चिडचिड करतात. आता बाया सांगतातच ना. खरंच नाही पाहिलं माय मायच आता चिडचिड करते. आता म्हातारपण होय तिचं, दुखते आणि ते ताव काढते सुनेवर. सून काय करीन? तुला भाकर खाऊ घालीन, तुला लुगडं धुईन, तुला चहा करून देईन, तुला खा प्यायचं पाहिन. आता तुला दुखणं थोडी उचलून घेईन ते. शरीराचे भोग शेवटी ज्याचे त्यालाच भोगायला लागतात माय. हा माय माय असो का तुई माय असो का भावजई असो का आपण असो, हा सारायचं एकच आहे. मग राहिली बाई रातभर साजरी, बरं वाटलं. राय म्हणे अजून मी आणलं, आता मी बबड्याला घेऊन येईन म्हणलं. आता उभ्या उभ्या आलती म्हणलं मा तशी तू यादच आली म्हणलं बिचारे, म्हणून आली. <laughs> लय हरिकाला तिले अचानक गेली ना हो मी. हो ना, तेच तर म्हटलं माय माहित नाही काही नाही. काल एवढा तमाशा झाला तुम्ही नव्हत्या. आता माय कायचा तमाशा? मा घरी काही झालं का माय? नाही व, तुमच्या घरी काय होणार आहे माय? तुमच्या घरची नाही गोट माय, सरिताच्या घरी काय झालं? सरिताच्या घरी माय काय झालं बुडीले? तब्येत तर साजरी होती बुडीची, मी गेली तर. म्हातारा माणसाचं काही सांगता नाही येत व माय. काय झालं व? अहो माय तिले काय झाड भरणार आहे बुडीले? काही नाही, बुडी टणटण आहे, हिच्याच नाकी नऊ आणते माय. काहीच नाही बा. आणि रात हशासारख्या गोष्टी आहेत, कोणाला सांगेल. भांडण काय ना झालं, सुनीला घराबाहेर काऊन काढलं? हा त्या शिब्याच्या खाल्ले त्या बुडीनं बिस्किट, आणि तू म्हणते मायन हमेशाच खाते म्हणते ही आजी. आता खाते अशी बुडी भली खावरट आहे ना व, लय चट्टी आहे, खाव चुरू चुरू खाते सबते बुडीले. हा मरेल टेकली नाताचे बिस्किट चोरून खाते. हा म्हणे तो शिब्या म्हणे ना, सांगे मा बाबानं काही आणलं ऊस भात का आमच्यातली आमची आजी चोरू चोरू खाते. आता सांगा आता काय शोभते माय? हा नाताईले द्या बा नाताईचं खा. तर मग काय माहिती शिब्यानं म्हणलं तू माय खाल्लं त्या माय खाल्लं, मग ते काय दोघं आजी नातीचे झालं झमकलं. आणि मग येत होती म्हणते इकडे इकडे मन करणाऱ्या घरी होती म्हणते हे. आणि मग ते पोरगी आली सांगेले आणि बुडीनं घरी केला तमाशा, कपडे फेकले आणि काय माय सर त्याची हे बाहेर ते शिब्याले मारलं आणि दांगडो दांगडो माय बाई. आम्ही गेलो माय काय झालं काय झालं, मग समजलं असं झालं. तर मग दिवसभर माय ते दारातच बसली. मग तो माणसाला फोन केला माय त्याच्या बापाले, मग तो माणूस आला घरी. काय माय बाई, मग त्यानं नेलं घरात. आणि मग काय नाही आम्ही काही गेलो नाही बाई. मग तो माणूस आल्यावर काय आले पाहिजे उगाच त्याच्या घरातल्या घरात आपण काय तोंड घाला. तिले म्हटलं माय, तिले नाही म्हटलं, म्हटलं मा घरी बस. हा मी नाही म्हणे मा घरी बस म्हणे, काय लय हे आहे का? नाही मन कर नाही म्हणे, मग म्हणे लेकराला घेऊन चाल म्हणे मा घरी, काय एवढं घोर आहे म्हणे. त्याचे बाबा येलो बाई ते नाहीच म्हणे, तर तीच बसली बाई ते दारात. मग तिचे बाबा आले बाई, ते कैलास भाऊ आले आणि मग गेले बाई ते घरात. आता माय बाई खरं बाई रत्नी बुडी ना बेकारच काम आहे बाई, असं असते का माय कुठे? म्या म्हटलं माय काय झालं, म्या म्हणलं बुडीलाच काही झालं काय. खरंच हो असे काही यायला काही होत नाही, दुसऱ्याच्याच हे करतात.
सांगा आता त्या नाताईसाठी इतका तमाशा करा का साजरं लागते का? हा, गावातलं काही ना काही नाही ना काही नाही. आणि त्या हो बा त्या सरितानं काही म्हणलं का काही लय काही कोणती मोठी गोट झाली तर नाही गोट, काही नाही ना काही नाही, धरलं की काढलं सुनीला घराबाहेर. सून म्हणजे का नाही का कचरा वाटते का ते? हा, रोज सकाळून संध्याकाळी झाडला तर कचरा घराच्या बाहेर काढतात, सुनीला घराबाहेर काढतात निरा. हा, काही खरंच बुडीलाच करते निरा. ए सरिताईलाच मुकी राहते व तसं म्हणशील तर. एवढंही ऐकू नाही काय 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 चूक असली तर न्यारी गोट, चूक असली तर स्वतःहून माफी मागाव, पण चूक नाही काही नाही काही नाही म्हणजे काही स्वतःचं अस्तित्व आहे की नाही जरसं? हा, सून होय ना त्या घरची, लग्न करून आली ना तिच्या पोरासंग, का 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 हे आहे का कोणी धरले की ते बुडी तर दिला दिले नाही हातच समजते माय. सोपते बुडीले. हा, या वयात सुनेवर हात उजारते. हा, दोन दिल्यास उलट्या लावून तर मग काय करणार आहे? मग मग सुनीची बदनामी, सून ठराय माय सासूवर हात उजारला, आणि सासू अशी सुनीला चालता बोलता चपटा मारते मारते, हे बरोबरची गोष्ट आहे का? हा, या काळात? हा, ते सरिता गरीब आहे म्हणून, नाही तर जेलाची हवा खाल लावते एखादी सून. हा, चक्की पिसवायला पाठवते. हात उजारणं तोंडाची गोट आहे का ते सुनीवर? माय बाई, थोडे का कायदे कडक झाले का? हे बुडीला अजून समजतच नाही. सून गरीब भेटली म्हणून बुडी जरा हे बरं आहे, एखादी असती ना तर दाखवत होती बुडीला आता 10 लाखाचा भाव. तर तेच तर पाणी मुरलं ते फिशी फिशी लढते, बातच भेटे. माय मी कुठे जाऊ, माय मी कुठे जाऊ, मला कोण हाय? तिला वाटते माय आपला भाऊ पाहिला असा, भाऊ जे पाहिले होंगत नाही तर कुठे त्याच्या घरी जा. माय पाहिली एकटी, तिचं सुद्धा होत नाही, तिच्या भरोशा आहे दोन दोन लेकरं घेऊन कुठे जाईन. माणूस ही भल्ला ढंगाचा, घडीत तो आता घडीत मासा. हा, घडीत तर माय इतका रोज गायते की आपल्याला वाटते माय बाय बाय बाय, घडीत तर माय मग माहीतच आहे का कैलास भाऊ कसे आहेत तर. काय करून ते सरिता, तिलेच काय म्हणून फायदा? हा, नवऱ्याचा जर खंबीरपणे साथ असली, हिंमत असली बाईच्या मांग तर न्यारी गोट राहते, घरातली दबतात जराशे. आणि ते जर कळलं की हिचा नवराच काही हिच्या इकून बोलत नाही, की हिची बाजू घेत नाही, मग ते भले शपारतात, लय डोक्षावर बसतात. मग सुनीला तर ते निरा कचराच समजतात ते. मग माणसाचंच काम आहे ना स्वतःच्या बायकोची बाजू ठामपणे मांडणं. हा, हा माणूस मै माय मै माय मै माय, मायचं काय चुकलं काय बरोबर आहे ती बी पाहा लागेल ना. हा, हमेशाच मायची की बरोबर नसते. हा, आई मला काही म्हणणं नाही की तुला बायकोचाच म्हणणं नाही, पण पाय तर खरी उघड्या डोळ्यानं काय चालू आहे तर दिसते ना. हा, समजते की आपली माय कशी वागू राहिली, आपली बायको कशी वागते, काय चुकते, कोणाचं चुकते, कुठे चुकून राहिलं. मग जर समजावून सांगायला पाहिजे दोन गोष्टी मायले. माय होय माय होय, मग काय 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 बायकोचा जीव घेतं काय माय होय तर? मग लग्न कायले केलं? हा, उगाच त्या दुसऱ्याच्या लेकराचा जीवाचा रान करायले मायले धरून राहायला लागत होतं माय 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 करू करू. नाही, आता तुम्ही म्हणसाल shantabai इमले कशी म्हणतात, बरोबर आहे ना. हा, ज्याचं चुकलं त्याचं माणसाचं कामच असते म्हणणं, त्याचं कामच आहे. हा, बायकोची भागणूक घेऊन मायची भागणूक घेऊ, पण तू उभा तट्टर आहे असा, इकडून बायकोच्या इकडे करू नको ना मायची इकडे करू नको, उभा टट्टर आहे आणि पाय कोणाचं आहे तर. हा, ज्याचं चुकलं त्याला सांग की हे तो चुकलं, मग हे बरोबर नाही का? हा, कैलास भाऊन काहीच नाही म्हटलं, फक्त आले अन लागे फोनवरच सांगलं होतं, मन करण्याचाच फोनून फोन लावला तिनं. आणि हिनं सांगलं लढत पळत आम्हाला घराबाहेर काढलं ना, आम्हाला घराबाहेर काढलं आणि लागे आले फक्त. आणि काय झालं रेन, काय झालं रेन, शुभ्याले काढलं दिलं, शुभ्याले काढलं आणि लागे घरात घेऊन गेले. आणि बुडी चुप राहिली, काहीच नाही. असं नाही बुडीला काही म्हटलं नाही की का हो मा, मग मग शुभ्यानं काही म्हटलं तुले तर मग त्या इले काय घराबाहेर काढलं का, त्या पोरीचं काय हे ते काहीच नाही. त्या शुभ्याले दोन चार रट्टे हाणले आणि लागे झालं. मायले काहीच नाही की का मा तू असं हिच्या अंगावर हात कायले उजरला, इले कायले मारलं का, काही काहीच नाही. काहीच काय दुखलं चुकलं होतं बा, काय मा बायकोन तुले काही म्हटलं? हा, आता ते पोरग काही म्हणेन तर तू त्याच्या मायले मारशील का? हा, हे कुठून आणलं? ते बरोबर आहे बाई, मग ते तसंच आहे. म्हणून आपण सरिताला दोष देऊन फायदा नाही ना. हा, काय दोष देतात त्या सरिताले? माणूसच असा असला काय कामाचा? हा, आम्ही नाही म्हणत माय बापाले तर दे काऊन दे, ते बायकोच्या पहिले ते आहेत, त्याचीच सेवा कर. पण चुकलं असेल तर चूक म्हण आणि बरोबर असेल तर बरोबर म्हण. बायकोचं चुकलं असेल तर तिलाही चूक म्हण, बरोबर असेल तर तिलाही बरोबर म्हण. तो माय बाप आहेत म्हणून तिचा इले नको करू, बाजू दोघांची सारखी मांड. त्यालेच म्हणतात घराचा करता पुरुष, नाही तर काय कामाचा? एकाले लय श्रेष्ठ समजा आणि दुसऱ्यावर अन्याय करा. अन्याय करणं तितकाच गुन्हा आहे जेवढा अन्याय पाहिणं आहे. बायकोवर अन्याय होऊन राहिला दिसला, माणसाचं काम आहे म्हणणं की हे चुकून राहिलं तुमचं आई, का हे चुकून राहिलं तुमचं बाबा, असं नाही असं आहे. शांततेनं स्पष्ट म्हणायला काही तुमचा काही म्हणजे तुम्ही काही लयच बापा क्रूर लेकरू होणार नाही. अन माय बायकोवर अन्याय करून मायले चढवणीचं पाणी देऊन तुम्ही काही कोणते श्रावण बाळ ठरणार नाही. कारण माणसाचंच काम असते बायकोले सांभाळणं आणि मायले सांभाळणं. ज्याचं चुकलं त्याला चूक म्हण, ज्याचं बरोबर आहे त्याला बरोबर म्हण. कारण बाई आपण पाहतो ना दोन्ही प्रकारचे असतात. हा, सुनाई काही कमी नाही, तर जर ती सासू गरीब नसली तर ती सुना ज्यात असल्या तर तेही हन्यास आणतात, तेही दाबास लागते. आणि जर ती सून गरीब आहे आता सरितासारखं, आणि रत्नाबुडी लहान अंगात आणते का? हा, गौऱ्या पेंडावर गेल्या तरी अजून तिच्या अंगात जोर येते, सुनीले मारते. हा, मग तिले बी दोन गोष्टी सांगणं शांततेनं हे कैलास भाऊचंच काम आहे. आपण काय करणार आहोत? त्याचंच काम आहे त्याच्या मायला शांततेनं समजून सांगणं की मा हे तो चुकते, घडी घडी तू तिच्यावर हात कायला उजारतं, घडी घडी तू तिला असं हे कायला करतं, हे काम आहे त्याचं म्हणणं. म्हणजे का ते त्यानं जर बायकोची बाजू मांडली म्हणजे ते का वाईट झाले का? बायकोची बाजू मांडणं म्हणजे वाईट आहे नाही? हे तर मग लय झालं. मग तुम्हीच सांगा मला, चुकलं का बरोबर आहे मला? हा, माणसाचंच काम असते की नाही घराचा बॅलन्स ठेवणं? नाही बायकोची लय बाजू घेऊ नको, बायकोच्या पदराखालचं मांजरही बनवू नको आपल्या भाषेत. हा, का निरा माय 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 बाप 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 कुरु कुरु बायकोली मातीत घालू नको. बॅलन्स ठेवणं हे माणसाचं काम आहे की नाही? हा, चुकलं का मला? बरोबर असेल तर ते सांगा, चुकलं असेल तर ते सांगा. चुकलं असेल तर हात जोडून माफी मागतो, पण बरोबर असेल तर ते बी सांगा की हो shantabai तुमचं बरोबर आहे.